हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एकदम मी केकसाठी सज्ज झालेली आहे, पण झाला एक प्रॉब्लेम. आज शॉपला एकही केक नाही आहे, त्याच्यामुळे खूप सारे केकचे बेस जे आहेत ते मी बनवले आणि क्रीम फेटायला घेतली. म्हटलं चला क्रीम बीट करूयात आणि मग केक पटकन करून देऊयात, कारण एखादं कस्टमर आलं तर एकही केक नाही. आणि रात्री चक्क बारा वाजता जाऊन यांनी केक दिला. कसं असतं, कस्टमरला जेव्हा आठवण येईल तेव्हा कस्टमर फोन करतात. आणि कसं असायचं, पहिले इतकं फारसं नसायचं, पण आता ॲनिव्हर्सरी वगैरे जर असतील किंवा बड्डे असेल तर आदल्या दिवशी बारा वाजताच केक कापतात, त्यामुळे. आणि आता मी केक करणार आहे. जवळपास दोन बॅचेस माझ्या बेसच्या झाल्यात सुद्धा, कारण पहाटे पाच वाजल्यापासूनच मी कामाला लागले. ज्या दिवशी शॉपला एकही केक नसेल तर त्या दिवशी माझी लगबग लवकरच सुरू होते. बेस लावलेत आणि क्रीम फेटायला घेतली तर त्याच्यात एक प्रॉब्लेम क्रिएट झालाय. हे बघा इकडे जवळजवळ पाच बेस मी लावले आणि पहिली जी होती बॅच ती पाच बेसची मी बनवून घेतली आणि मधली एक बॅच सहा बॅ बेस, म्हणजे जवळपास दहा सोळा केक आपले होणार आहेत. क्रीम बीट करायला घेतली, पण क्रीम जास्त चिल्ड नव्हती, म्हणजे होती पण कमी होती. म्हटलं थंडीचं होऊन जाईल, सकाळ आहे, आत्ताशी साडेनऊ वाजलेत, क्रीम मी साडेआठला लावली असेल, पण क्रीम जी आहे ती पातळ झाली, आज बीट झालीच नाही. असं एक दोन वेळा माझ्याकडनं झालंय. म्हटलं फिलिंगला नको वापरायला, जर वापरली तर इतकं म्हणजे मलाच मनाला समाधान नाही होणार, सॅटिस्फॅ सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही मी केक केल्याचं. आणि केक करायला मला फार आवडतात. तर असो, त्या क्रीमची मी खूप छान एक रेसिपी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. जर असं झालं तर तुम्हीही काय करू शकता हेही सांगणार आहे. माझी अख्खी एक क्रीम आहे, पण असो त्या अख्ख्या क्रीमची आपण एक रेसिपी बनवणार आहोत. खूप छान ती रेसिपी होणार आहे, ती तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर एक लाईक मात्र करा. ओ टी जी विषयी खूप सारे कमेंट्स येतात. ओ टी जी जो आहे तो माझा साठ लिटरचा आहे आणि मॉर्फी रिचर्ड्सचा आहे. जर तुम्हाला जास्त ऑर्डर्स नसतील, थोड्या कमी प्रमाणात असतील तर यामध्ये एक बावन्न लिटरचाही येतो, एक चाळीस की बेचाळीस लिटरचा सुद्धा येतो. तर मीडियम साईजचा तुम्ही घेऊ शकता, बेचाळीस लिटरपर्यंत ओव्हन ओ टी जी तुम्ही घेऊ शकता. हा ओ टी जी आहे. माझ्याकडे पहिला सॅमसंगचा ओव्हन होता बत्तीस लिटरचा, पण तो खराब झाला. त्यानंतर मी आता डायरेक्ट शॉप चालू झाल्यानंतर हाच घेतलेला आहे, पुण्यातून घेतला आहे आणि हा मला फक्त साडे पंधरा हजार रुपयांना पडलेला आहे. ओ टी जीचा स्पेशल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, याच चॅनलवरती, एस डी फॅमिली चॅनलवरती. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आता क्रीम बघा एकदम पातळ झाली आहे बघा.
हे बघा लगेच पडतीये. इतकी पातळ क्रीम मला नाही जमणार आणि ती मध्ये केकमध्ये अशी सेट व्हायलाही खूपच पातळ झाली आहे. हे बघा. तर आता हिला हिची मी आईस्क्रीम करणार आहे. रेसिपी म्हणजे आईस्क्रीम. आणि इथे बघत असाल तर मी ही आणलेली आहे दूध पावडर, चितळेची आहे. आणि साधारणतः एवढा एका अख्ख्या क्रीमला मी दोनशे ग्रॅम दूध पावडर वापरणार आहे. आणि मिल्कचं फ्रेश क्रीम आहे माझ्याकडे, हे बघा, सॉरी अमूलचं फ्रेश क्रीम आहे, हेही वापरणार आहे. ह्यातलं मी थोडंसं यूज केलेलं आहे. आणि ही फ्रेश क्रीम फोडल्याच्या नंतर जास्त दिवस टिकत नाही म्हणून मी हेही यूज करून टाकणार आहे. आता जे काय असेल ते नसेल ते सगळं त्यात टाकून देणार आहे. त्या अगोदर मी थोडीशी पावडर शुगर करून घेते. आता मी काय करते, क्रीममध्ये हे जे दोन पॅक आहेत दूध पावडरचे ते ॲड करते. कसं आहे हे बघा, खूप छान आईस्क्रीम बनवणार आहे. आता काय होतं, पातळ झाली तर ती केकला वापरता येणार नाही. मग आता काय करायचं, तर त्याचं काहीतरी यूज करायचं आहे. दोन्हीही पॅक जे आहेत तर ते मी टाकून दिलेत. आणि त्यानंतर ही अमूलची फ्रेश क्रीम आहे हीही टाकून देते. आता त्यामध्ये शुगरसुद्धा ॲड करून घेणार आहे मी. अंदाजे टाकणार आहे एक पाच सहा चमचे. तर जितकी केली होती तितकी मी सगळीच टाकली, म्हटलं नको राहू द्या, ठेवली की ती इथं ठेव तिथं ठेव होऊन जातं. आणि आता आपल्याला ते पुन्हा एकदा छान असं थोडं एक दोन चार मिनटं बीट करून घ्यायचं आणि मग पुढचं सांगते मी तुम्हाला. आता चालू करणार आहे, पण हा इतकी घाई का केली आईस्क्रीम करण्याची, कारण बीटिंग बीटरचं पातळ आणि बीटरचं भांडं मला पाहिजे होतं दुसरी क्रीम बीट करायला. म्हटलं आता हे सगळं आहे तसंही हे मिक्स करावंच लागतं, तर ही करून घ्यावी आणि एकदा भांडं रिकामं झालं की मग वापरता येईल. आता यामध्ये तुम्ही कंडेन्स मिल्क यूज करू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी दूध, मिल्क पावडर, साखर आणि फ्रेश क्रीम ॲड केली. नसेल फ्रेश क्रीम तर तुम्ही दूधसुद्धा ॲड करू शकता. मी आता दूध नाही टाकणार आहे कारण मी फ्रेश क्रीम ॲड केली आहे. आणि आता हे छान असं आपल्याला बीट करून घ्यायचंय.
हे बघा, हळूहळू होईल, दाखवते. आता यामध्ये मी थोडंसं दूध ॲड करणार आहे. तर आता तीन चार मिनिटं हे छान बीट करून घेतलंय. आता हे काढायचं आहे आपल्याला. हे बघा, झालेलं आहे. आता हे जे पाता आहे तर हे छान पहिलं क्लीन करते, कारण आता मला त्याच्यावर लगेच दुसरी क्रीम बीट करायला टाकायची आहे, कारण केक बनवायचे आहेत, सो त्यामुळे आता हे छान क्लीन करून घ्यायचं आहे. हे क्लीन करणं म्हणजे खूप मोठं कंटाळवाणं काम आहे. मला पण खूप कंटाळा येतो. केक करायला तर फार आवडतात, पण या गोष्टींना कंटाळा येतो, पण त्याशिवाय पर्याय नाही, करावं तर लागतंच. या पद्धतीने क्लीन करून घेतलं आणि आता ते स्वच्छ धुणार आहे आणि मग यूज करणार आहे. आता हे बघा, ही थोडक्यात हिच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स जर टाकलं आणि सेट करून घेतलं छान, तर ही झाली व्हॅनिला आईस्क्रीम. आणि तुम्ही यामध्ये जे वेगवेगळे कोणतेही फ्लेवर घालू शकता, जे फ्लेवर घालाल त्या फ्लेवरची आईस्क्रीम होणार आहे. आता मुलांनी मला जास्ती चॉकलेटची आईस्क्रीम करायला सांगितली आहे आणि थोडीशी मँगो आणि थोडी स्ट्रॉबेरी, अशा तीन चार दोन तीन फ्लेवरची मी करणार आहे या पद्धतीने दाखवते. आता माझ्याकडे आहे चॉकलेट गनाश आणि ही फ्रीजमध्ये ठेवल्यावर असं होतं, हे बघा या पद्धतीचं. आता हे मी टाकून घेणार आहे यामध्ये, म्हणजे चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम होईल. आणि छान मिक्स करून घेऊयात आपण.
छान असं मिक्स करते आणि पुन्हा दाखवते. आता छान गनाश मिक्स करून घेतले. हे बघा, हे चॉकलेट टी कलरचं दिसतंय आणि हे आहे व्हाईट कलरचं. ह्यामध्ये अजून फ्लेवर्स टाकायचे आहेत. आता ही छान सेट करायला ठेवायची डीप फ्रीजला आपल्याला. एक मिनिट, आणि झाल्यावर सुद्धा दाखवेन. मँगोची मोठी बॉटल आहे बघ, मँगो फ्लेवरची. आता ही आहे स्ट्रॉबेरी. आता तुम्हाला कदाचित उलट दिसेल, म्हणजे हात पण खराब लागतायत. हे बघा,
हे का?
हम्म हां स्ट्रॉ ते मँगो आहे. आता यामध्ये टाकूया स्ट्रॉबेरी. एक पाच सहा थेंब, पाच सात थेंब टाकूयात, जास्त झाले पण लागणार आहे तेवढं त्याला. हे बघा, छान मिक्स करायचं. स्ट्रॉबेरी फ्लेवर सुद्धा खूप छान लागतो आईस्क्रीममध्ये. मी बऱ्याच वेळा बनवते. तुम्ही म्हणाल आता इतकी थंडी आहे, पण थंडी थोडी कमी वाटते आता, है ना? थंडी थोडीशी कमी झालेली आहे. हे बघा, थोडंसं पिंकिश झालंय, छान झालाय कलर. आणि राहिलेल्यामध्ये टाकूयात मँगोचं इमल्शन. हे आहे माझ्याकडं मँगोचं इमल्शन आहे. इमल्शन थोडंसं कॉन्सन्ट्रेटेड असतं आणि टेस्ट एकदम छान येते त्याने. खरं तर दाखवते मी. हे बघा, यामध्ये टाकले मँगोचं इमल्शन. खरं तर ही क्रीम पातळ झाली म्हणून हा घाट घातला सगळा. म्हटलं चला, कारण मला पुन्हा ती केकला लावायला नाही आवडत पातळ क्रीम झाल्यावर, ती कशी लावणार आपण, सो त्यामुळे बघा ही ही रेडी झाली आहे. मी तुम्हाला दाखवते. आणि ही मी आता फ्रीझरला ठेवून देणार आहे. आपल्याकडे मोठा डीप फ्रीज आहे, त्यामध्ये आपण ही ठेवून देणार आहोत सेट होण्यासाठी. तर आता दाखवते मी. ही बघा येलोइश आहे आणि ही पिंक आहे, ही मँगो आहे आणि ही स्ट्रॉबेरी आहे आणि ही जी आहे ती चॉकलेट आहे. आता सगळ्यांना छान झाकण वगैरे ठेवून, झाकण बंद करून डीप फ्रीजला सेट करायला ठेवणार आहे. आता हे बघा, छान अशी सगळी झाकण पॅक केलं आहे आणि डीप फ्रीजला आता ही डायरेक्ट कदाचित उद्यापर्यंत छान सेट होईल. संध्याकाळी बघूयात झाली तर तुमच्याशी कशी होती आईस्क्रीम हे सुद्धा नक्की शेअर करेल. तर आता ही जी क्रीम आहे ती मी बीट करायला ठेवणार आहे. एक मिनिट, हे बघा यामध्ये, अरे सॉरी, धुवून घेतलं भांडं आणि पातं धुवून घेतलं.
या पद्धतीने एक क्रीम ॲट अ टाईम मी बीट करते. ॲक्च्युली जास्तही होतील होईल पण पुन्हा ती जर नाही लवकर यूज झाली तर थोडीशी लूज होते किंवा टाईट राहत नाही आणि मला तशी नाही आवडत, म्हणून एक स्पॅच्युला घे बरं. तर या पद्धतीने आता ही क्रीम मी बीट करायला ठेवणार आहे. हे बघा, लूज क्रीम जी आहे तिचा पूर्ण आईस आहे पण लूज आहे. आणि मगाशी काय झालं होतं, पूर्ण मेल्टेड होती आणि अगदी थोडासाच त्या त्यामध्ये आईस होता, त्यामुळे कदाचित ती पूर्ण झालीच नाही. तर असो आता ही बीट करायला ठेवते. तर जी क्रीम बीट करायला टाकली होती ती झालेली आहे ऑलरेडी आणि ही खूप छान आणि थिक झालेली आहे, हेही मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो व्हिडिओ आहे हा बहुतेक खूप मोठा होईल, त्याच्यामुळे कदाचित हा दोन पार्टमध्ये शेअर करावा लागेल. तर आता ही क्रीम काढून घेते आणि इतकी थिक क्रीम असल्यावर केक बनवायला खरंच खूप मजा येते. हे तुम्हाला मी दाखवते किती थिक झालेली आहे, काढते मी. तर आता ही क्रीम बघत असाल तर हे बघा, ती पडत सुद्धा नाहीये, म्हणजे इतकी छान आणि थिक क्रीम झालेली आहे. आणि मगाची जी आहे तर ती एकदम हे बघा, असा बाउल केला तर ती अजिबात पडणार नाहीये. या पद्धतीने पूर्ण भरलेला बाउल आहे तरीही ती पडत नाही. तर अशी थिक क्रीम असली की केक खूप छान होतात. तर चला, कदाचित हा व्हिडिओ खूप मोठा होतोय त्याच्यामुळे याच्या पुढचा पार्ट तुम्हाला येईल. तर चला.